भ्रष्टाचाराविरोधात जनजागृती होण्याच्या उद्देशाने केंद्रीय सतर्कता आयोग, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत राज्यात दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या दक्षता जनजागृती सप्ताहाच्या निमित्ताने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग kolhapur कार्यालयामार्फत भ्रष्टाचार विरोध जनजागृती व्हावी या उद्देशानं जिल्ह्यात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग kolhapur येथे दक्षता जनजागृती सप्ताहाची शपथ घेण्यात आली. यावेळी kolhapur लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले.
नमस्कार. केंद्रीय दक्षता आयोग नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार पूर्ण देशभर भ्रष्टाचार विरोधी जनजागृती होण्याच्या उद्देशानं दक्षता सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. हा सप्ताह 27 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये होणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पूर्ण पद्धती, कार्यपद्धती व लोकांना संपर्क करण्याच्या माध्यमासाठी आम्ही आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे आणि विविध कार्यक्रमांच्या आधारे जनजागृती करणार आहे. या जनजागृतीमध्ये शाळा, कॉलेज, बचत गटांच्या माध्यमातून विविध kolhapur जिल्ह्यामध्ये जे 12 तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये तसंच विविध शहरांमध्येही आम्ही ही जनजागृती करणार आहोत. आतापर्यंत लाचलुचपत प्रतिबंधक kolhapur यांनी कारवाई केलेली आहे, ती चांगलीच आहे, पण यापुढेही लोकांना आमच्याशी कसा संपर्क साधता येईल याबाबत लोकांमध्ये आमच्या फोन नंबर्स व आमच्या मेल IDबाबत लोकांना जनजागृती करून जास्तीत जास्त लोकांनी आमच्याशी संपर्क करावा हा उद्देश त्यामागील आहे. आज या सप्ताहानिमित्त मी DYSP Vaishnavi Patil, kolhapur लाचलुचपत प्रतिबंधक विभाग kolhapur जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपलं एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल किंवा ते काम पूर्ण झालेलं असेल तर या प्रलंबित कामासाठी किंवा पूर्ण झालेल्या कामासाठी आपल्याकडे पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात कोणी शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने खाजगी एजंट किंवा खाजगी इसम पैसे मागत असेल तर बिनदिक्कतपणे, निर्भयपणे लोकांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि हा संपर्क करण्यासाठी आमच्या विभागाची एक हेल्पलाईन आहे. ही हेल्पलाईन आहे 1064. ह्या हेल्पलाईनवर संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा क्रमांक आहे दूरध्वनी 0231 2540 989. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप क्रमांक आणि माझा व्हॉट्सअप क्रमांक याच्यावरही आपण मेसेज किंवा फोन करू शकता. त्याचप्रमाणे आमचा मेल ID आहे dyspacbkolhapur@gmail.com. याच्यावरही आपण मेलद्वारे आम्हाला संपर्क करू शकता. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल.
आणि आपलं जे काम प्रलंबित आहे तेही आम्ही योग्य आणि कायदेशीर मार्गाने करून देऊ.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.